तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आता कर्जत मतदारसंघामध्ये परिवर्तन आघाडी जी आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत दृष्टीने झालेले आहे. दोन दिग्गज नेते सुधाकर घारे, नितीन सावंत हे एकत्र आलेले. ऑलरेडी कर्जत, माथेरान, खोपोलीमध्ये आलेले. आता हे दोघं दिग्गज नेते जे प्रचाराला झंझावत सध्या सुरू झालेलं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघामध्ये परिवर्तन आघाडी ज्या पद्धतीने राजकारण करताना दिसून येत आहे, दोन नेते जे आहेत ते प्रचारामध्ये गुंतलेले दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की ग्रामीण भागामध्ये निवडणुका खूप महत्त्वाच्या असतात, पंचायत समिती, जिल्हा परिषद, कारण विकासाला हातभार लावायचा असेल, विकास करायचा असेल ग्रामीण भागाचा, तर पंचायत समितीचा जिल्हा परिषदेच्या निवडणुका भरीव निधी जो आहे तो पंचायत समिती जिल्हा परिषद मिळत असतो. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद सदस्य कोण, पंचायत समिती सदस्य कोण, हे ग्रामीण भागामध्ये राजकारणाला एक वलय आहे. त्यामुळे ग्रामीण भागाचे वारे जे वाहताना दिसून येत आहे. त्यामुळे हे दोन दिग्गज नेते जे आहेत प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणात मॅरेथॉन बैठक घेत आहेत, प्रचाराला जात आहेत. काल तटकरे आले. त्यामुळे दोन नेत्यांची चर्चा जी कर्जतच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे दोन नेते जे आहेत प्रचारामध्ये गुंतलेले दिसून येत आहे. ज्यावेळी सुधाकर घारे काही दिवस ज्या मंगेश काळोखे हत्या प्रकरणामध्ये गायब होते किंवा ते विश्रांती घेत असतील म्हणायला काय हरकत नाही. मूळ मुद्दा त्यानंतर नितीन सावंत यांनी सगळी प्रचाराची धुरा दोन्ही पक्षाची त्यांनी स्वतः हाती घेतली. त्यामुळे नितीन सावंत शांत संयमी असले तरी ते आता प्रचारामध्ये गुंतलेले दिसून येत आहे. सुधाकर घारे सध्या ज्या प्रकरणामध्ये न्यायप्रविष्ट आहेत त्यात बोलत नाही आहेत, आरोप प्रत्यारोप हे शेवटच्या टप्प्यामध्ये करणार आहेत. कारण सुधा घारेंना जर हे दोषी नसतील तर राजकीय सहानुभूतीची लाट ती सुधा घारेंना निर्माण होईल आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेत तो त्याचा फायदा जो आहे तो मोठ्या प्रमाणात परिवर्तन आघाडीत होऊ शकतो. कारण सुधा घारे सध्या शांत आहेत, कारण हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहेत आणि त्याच्यावर त्यांना बोलायला न्यायालयाने किंवा संबंधित जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं नाही. मूळ मुद्दा असा आहे, ज्यावेळेला ती परवानगी घेतील मग त्यावेळेला सुधा घारे ज्या प्रकरणामध्ये न्यायप्रविष्ट आहे, मला कसं अडकवलं, मी कसा गुंतलो गेलो, हे ज्यावर बोलतील मग त्यावेळेला ह्या सगळ्या झेडपी आणि पंचायत समितीला फायदा जो आहे परिवर्तन आघाडीला होऊ शकते. आता सुधा घारे दोषी आहेत का, ते न्यायालय प्रक्रिया आहे का, हे ते आरोप पोलीस जे आहे प्रशासन ते सुरू आहे, आपण त्याच्यावर काय बोलणार नाही. पण ज्यानंतर हे खरं दोषी कोण आहे, मग त्यांचं नाव गुंतलं गेलं का, त्यांचं नाव अडकवलं का, हे त्याच्यावर बोलतील. ते राष्ट्रवादी काँग्रेसने आधीसुद्धा भूमिका मांडलेली आहे, या प्रकरणात आमच्या नेत्याला अडकवलेलं आहे, तो अडकलेला आहे, असं ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा ठाकरे गटाने सांगितलेलं आहे. पण मात्र सुधा घारे ज्यावेळी बोलतील त्यावेळेला महत्त्वाची भूमिका मग ही परिवर्तन आघाडीच्या बाजून राहील. मग ग्रामीण भागामध्ये मग सुधा घारेंबद्दल प्रेम जिव्हाळा हा जो आहे तो निर्माण होईल आणि त्याचा फायदा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मूळ मुद्दा असा आहे की कर्जतचं राजकारण हे पेटत राहील आणि पेटत राहणार आहे. मूळ मुद्दा आहे कर्जतच्या राजकारणावर आपण बोलतो, मात्र सध्या या प्रकरणामध्ये सुधा घारे काय भूमिका घेत आहेत, कशा प्रकारचं पुढचं राजकारण पाहत आहेत हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.